भाऊ बोला. कुठले महत्वाचे मुद्दे घेऊन जाणार आहात? काय नेमकं सध्या वातावरण आहे?
शिंदखेडा नगरपंचायतला 2013 पासून स्थापन झाली, तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि जे आता गटतटाचे एकत्र आलेले नेते आहेत त्यांची सत्ता होती आणि ह्या नगरपंचायत स्थापन झाल्यापासून इथं कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. पाणी योजना 21 कोटीची ही सुद्धा फेल झालेली आहे. जी योजना रोज पाणी पाणी यायला पाहतं ती पाचव्या दिवशी पाणी मिळत आहे. रस्त्यांची खूप दुरवस्था आहे. नागरिक अतिशय चिडलेला आहे. त्या वातावरणाचा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे, कारण गावाला चांगला विकास हवा आहे. ज्या आपण बघतो धुळे जिल्ह्यात मी करत नाही उल्लेख, परंतु बाजूच्या तालुक्याला जो विकास झालेला आहे तो शिंदखेडा शहरात दिसत नाही, कुठेही दिसत नाही जिल्ह्यात. म्हणून शिंदखेडा शहराला महाविकास आघाडीचं नेतृत्व लोकांनी मान्य करत आहेत असा सूर आम्हाला दिसत आहे.
ताई, काय सांगाल, उमेदवारी अर्ज आज काँग्रेसकडून महाविकास आघाडीने सादर केलेला आहे, कशी विजयाची खात्री वाटते?
आज सकाळपासून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उत्साहाने रॅलीने फॉर्म भरण्यासाठी या नगर परिषदेमध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि जे काही 17 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार सन्माननीय विजया प्रल्हाद चौधरी यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार नगराध्यक्षांसह त्या ठिकाणी निवडून येतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
मंत्री जे.